धामणी धरणाचे 3 दरवाजे उघडले असून सूर्या नदी पात्रात मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पालघर जिल्ह्यातील सूर्या प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पावसामुळे धरणात झपाट्याने पाणी साठतंय. धरणाची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी शुक्रवारी संध्याकाळी 6 वाजता 3 दरवाजे 0.40 मीटरने उघडण्यात आले. कवडास उन्नेई बंधाऱ्यातून सध्या 3935 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे, तर सांडव्यांवरून सूर्या नदी पात्रात तब्बल 14,337 क्युसेक वेगाने विसर्ग सुरू आहे. या विसर्गामुळे नदीच्या काठावरील गावांमध्ये पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. धामणी धरण सध्या 78% भरले असून पाणी पातळी आणखी वाढण्याची शक्यता असल्याचंही पाटबंधारे विभागानं स्पष्ट केले. सूर्या नदीच्या काठावर असलेल्या वसलेल्या गावातील नागरिकांनो सावधान. पावसाच्या अनुषंगानं विसर्गामध्ये आवश्यकतेनुसार बदल होणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर नागरिकांनी प्रशासनाच्या सूचना पाळाव्यात असा इशाराही देण्यात आला आहे.